विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. I T I admission दोन हजार बावीसमध्ये सगळ्यांचं स्वागत. आता लिस्ट आज लागलेली आहे पाच वाजता, सिलेक्शन लिस्ट, म्हणजे प्रत्येकाला ट्रेड आणि I T I college मिळालेलं आहे. म्हणजे ज्यांचे मेरिट्स नंबर्स अप पोझिशनला होते तर त्या त्यांना फ फर्स्ट राऊंडमध्ये नंबर लागले आहे. पर परंतु ज्यांचा फर्स्ट राऊंडमध्ये आता नंबर लागलेला नाही त्यांनी काय करायचे आहे, पुढच्या लिस्टमध्ये नंबर लागेल की नाही हे तुम्हाला समजू शकतं. त्याच्यासाठी थोडंसं या व्हिडिओमध्ये आपण शेवटपर्यंत बघा. आणि पूर्ण महाराष्ट्राचं जर आपण बघितलं तर एक टेंटेटिव्ह स्टेटस आलेला आहे त्या ठिकाणी, तर ते पण मी या, या ठिकाणी दाखवणार आहे. तर आपण पुढे जाऊ. तर यामध्ये जर तुम्ही बघाल तर ज्यांचा नंबर लागला त्यांचं खूप खूप अभिनंदन, आणि ज्यांचा लागला नाही त्यांच्यासाठी काय करायचं आपण या ठिकाणी बघतो आहे. तोपर्यंत तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला अपडेट्स मिळत जातील. आणि रोजच्या अपडेटसाठी सुद्धा Telegram चॅनललासुद्धा तुम्ही जॉईन करू शकता, म्हणजे तुम्हाला जॉब रिलेटेड आणि अप्रेंटिस रिलेटेड आणि तसेच इतर काही महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला मिळत जातील. तर इथे ज्यावेळी तुम्ही अलॉटमेंट लेटर आज चेक करत असाल मग त्या ठिकाणी तुम्हाला असा मेसेज येत असेल, you are not allotted seat in the current round. म्हणजे पहिल्या राऊंडमध्ये, करंट म्हणजे हा पहिला राऊंड, पहिल्या राऊंडमध्ये तुम्हाला सीट मिळालेला नाही. कारण मेरिटनुसार सीट मे मेरिट वाईज कास्ट वाईज ज्या सीट्स लागतात त्याच्यामध्ये तुमचा जर नंबर लागलेला नसेल तर तुम्हाला आता काय करायचं आहे, तर आता ही जी लिस्ट आहे फक्त तुम्ही तुमचं मेरिट या ठिकाणी बघू शकता. Not allotted हे तुम्हाला समजतं, तुमचं मेरिट नंबर किती आहे हे तुला सम तुम्हाला समजतं. मग जवळच्या I T आयला, कोणत्याही I T आयला जायचं आहे तुम्हाला, कोणत्याही जवळच्या I T आयला जा, जिथे तुम्ही ॲडमिशन घेण्यासाठी इच्छुक असाल त्या I T आयला जाऊन भेट द्या. तिथे एक लिस्ट लावलेली असणार. आता ही लिस्ट कोणती आहे तर ज्या ठिकाणी जी जी ट्रेड वाईज लिस्ट असणार आहेत, म्हणजे समजा इलेक्ट्रिशियन आहे, टर्नर आहे, मशिनिस्ट आहे, वेल्डर आहे, असे सगळ्या ट्रेडच्या त्या त्या I T आयमध्ये जी जागा आहेत त्याची लिस्ट लागलेली असणार आहे. तर फर्स्ट राऊंड स्टेटस जर बघितलं तर रिजन वाईज या ठिकाणी दिलेलं आहे. म्हणजे अमरावतीमध्ये गव्हर्नमेंट I T I त्रेसष्ट आहेत, त्यानंतर प्रायव्हेट I T I सत्तावीस आहेत, टोटल एकूण नव्वद I T आहेत. असे औरंगाबादमध्ये एकशे पस्तीस I T आहेत. असं हे पूर्ण स्टेटस दिलेलं आहे. म्हणजेच या ठिकाणी एकूण जर जागा बघितल्या तर त्या एक लाख एकोणपन्नास हजार एक लाख चारशे एकोणीस I T आयमध्ये एक लाख एकोणीस पन एकोणीस पन्नास हजार दोनशे ब्याण्णव जागा आहेत, एकूण सीट ह्या आहेत. मग त्यामध्ये प्रायव्हेटच्या पंचावन्न हजार आहेत आणि गव्हर्नमेंटच्या त्र्याण्णव हजार सहाशे शहात्तर जागा आहेत. तर यामध्ये तर या जागांमध्ये तुम्हाला जर बघाल तर रिजन वाईज आहे. आता हा ही जी लिस्ट आहे ती रिजन वाईज दिलेली आहे, याचा स्क्रीनशॉटसुद्धा तुम्ही मारू शकता, म्हणजे फर्स्ट राऊंडला तुमच्या लक्षात येईल. तर इथे तुम्हाला समजा ह्या त्र्याण्णव हजारपैकी पंच्याहत्तर हजार जागा ज गव्हर्मेंटच्या आत्तापर्यंत दिल्या आहेत, म्हणजे साधारण ऐंशी टक्के आपण म्हणू, आणि प्रायव्हेटच्या सोळा हजार त्या ठिकाणी आता ॲडमिशनसाठी सिलेक्टेड मुलांची लिस्ट टाकलेली आहे. म्हणजे एकूण एक लाख एकोणपन्नास हजारापैकी ब्याण्णव हजार एवढ्या आता सीट अलॉट केलेल्या आहेत आजच्या प पहिल्या राऊंडला. मग पहिल्या राऊंडमध्ये सगळं संपेल का? तर नाही, कारण ह्या ज्या जागा टाकल्या असतात ह्या साधारण ऐंशी टक्के एवढा ॲडमिशन आता अलॉट झालेलं आहे, म्हणजे वीस टक्के ॲडमिशन राहिले. आता ह्या ऐंशीमधले शंभर टक्के ॲडमिशन होतात का? तर नाही, कारण बरीच मुलं बरीच मुलं जी आहेत ती इतर ठिकाणीसुद्धा ॲडमिशन घेतात. म्हणजे काही जणांनी कॉलेज केलेलं असेल, कॉ कॉलेज कॉलेजला ॲडमिशन घेतलेलं असेल, काही जणांनी कुठे दुसरीकडे डिप्लोमाला ॲडमिशन घेतलेलं असेल. म्हणजेच ऐंशी टक्के ज्या जागा टाकल्या त्याच्यामधल्या म्हणजे साधारण त्र्याण्णव हजारापैकी ऐंशी म्हणजे ह्या टाकलेल्या आहेत त्याच्यामधले साधारण साठ टक्के ॲडमिशन या बऱ्याच ट्रेडना होतात आणि त्या ठिकाणी चाळीस टक्के आणि चाळीस टक्के ॲडमिशन ह्या इतर ट्रेडना होतात. म्हणजेच इथे लक्षात येईल की फक्त ॲडमिशन हे साधारण एक पन्नास ते साठ टक्के याच्यामधलं होणं, म्हणजे त्र्याण्णव हजारापैकी म्हणजे पंच्याहत्तर हजार जी टाकल्या आणि इथे टोटल ज्या सोळा हजार टाकल्या त्याच्या साठ टक्केच ॲडमिशन त्या ठिकाणी पहिल्या राऊंडला साधारण म्हणजे पन्नास ते साठ टक्के होतं. हा नेहमीचा अनुभव आहे. म्हणजे पुढचे जे राऊंड आहे त्या त्यामध्ये तुम्हाला पन्नास टक्के चान्स आहे, लक्षात ठेवा. म्हणजे पुढच्या जे राऊंड्स आहेत म्हणजे प दुसऱ्या राऊंडपासून चौथ्या राऊंडपर्यंत पन्नास टक्के चान्स आहे. नंतर मग पुढचे राऊंड जसजसे वाढत जातात तसा तुम्हाला चान्स आहेच आहे. त्यामुळे कोणी नाराज व्हायची गरज नाही आहे, कारण राऊंड्स भरपूर आहेत. आता त्याच्यासाठी ऑप्शन फॉर्म भरताना जसं मी म्हटलं की तुम्ही एक टेंटेटिव्ह अभ्यास करा. म्हणजेच ह्या ठिकाणी साधारण पुढचे जे राऊंड होणार आहेत म्हणजे आता पहिल्या राऊंडला ज्यांचा पहिला प्रेफरन्स होता त्यांना ॲडमिशन घ्यावंच लागणार आहे. दोन नंबरच्या प्रेफरन्सपासून पुढचे जे प्रेफरन्स तुम्ही टाकलेले असतात म्हणजे साधारण शंभर, तर हे सगळेजण थांबू शकतात.
असं म्हणजे या याच्यापैकी तुम्हाला जर वाटत असेल तर ॲडमिशन घेऊ शकता किंवा थांबू पण शकता. म्हणजे तुम्हाला पुढचे दुसरा राऊंड ते चौथा राऊंडपर्यंत तुम्हाला चान्सेस आहेत. ह्या पन्नास टक्के जागा रिक्त म्हणजे साधारण अंदाजे मी पकडू की पंचावन्न ते सॉरी पंचेचाळीस टक्के ते पन्नास टक्के जागा ह्या रिक्तच असतात म्हणजे पहिल्या राऊंडला. त्यामुळे नाराज व्हायचं कारण नाही. आता ऑप्शन भरताना तुम्ही मगाशी म्हटलं तर जवळच्या I T आयला भेट द्या आणि तुम्ही साधारण मेरिट लिस्टचा जी लावलेली आहे मेरिट लिस्टचा स्टडी करायचा आहे. मेरिट क्रमांक जे सिलेक्ट झालेले मुलं आहेत त्यांचे मेरिट क्रमांक, तुमचे मेरिट क्रमांक, कोणत्या ट्रेडला आपण बसू शकतो, आपला मेरिट क्रमांक लागू शकतो, हे एक दोन जवळ एकाच I T आयला भेट न देता तुम्ही जवळपासच्या एक दोन चार कॉलेजलासुद्धा भेट जाऊन देऊ शकता. कारण आता ऑफलाईन म्हणजे तुम्ही प्रत्यक्ष जाऊन भेटू शकता, कारण तिथे मेरिट लिस्ट तुम्हाला दिसणार आहे. आता ह्या तुमचा फक्त तुमचा मेरिट नंबर दिसतो, पण इतर आपल्या वरखाली असणारे मेरिट नंबर आपल्याला दिसत नाहीत. तर प्रत्यक्ष भेट दिल्यानंतर तुम्हाला तिथे मेरिट नंबर आणि त्यांची सिलेक्शन लिस्ट लागलेली असते, त्यामुळे तुम्ही त्या ठिकाणी जाऊन ऑप्शन निवडण्या निवडण्यासाठी तयार राहायचं आहे. मग ऑप्शन निवडण्यासाठी तीस जुलैपासून आता इथे तुम्ही जर म्हणाल तर हे ॲडमिशन तुम्ही तीस जुलै पासून घ्यायचं आहे तीन ऑगस्टपर्यंत. आणि दुसऱ्या प्रवेश फेरीसाठी दुसऱ्या प्रवेश फेरीसाठी ऑप्शन तुम्ही तेच ठेवू शकता किंवा दुसऱ्या प्रवेश फे फेरीसाठी ऑनलाईन पद्धतीने ऑप्शन म्हणजे विकल्प भरणे आणि प्राधान्य म्हणजे प्रेफरन्स टाकणे हे तुम्ही करू शकता, किंवा न केल्यास तुमचा पूर्वीचा ऑप्शन तसा तसा पुढे कॅरी फॉरवर्ड होणार आहे. आता हे कधीपासून तर तीस तारीखपासून तीन ऑगस्ट म्हणजे ॲडमिशनच्या कालावधीत हे ऑप्शन तुम्हाला भरून द्यायचे आहेत. नाही भरले तरी तुम्हाला जे मागचे ऑप्शन आहेत ते कॅरी फॉरवर्ड होणार आहे. त्यामुळे बऱ्याच मुलं विचार होती की ऑप्शन फॉर्म कधी भरायचे आणि कसे भरायचे, तर सेम प्रोसेस आहे ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी. ते जो जो व्हिडिओ टाकला होता ऑप्शन फॉर्म भरायचा तो परत हवा तर बघून घ्या. ऑप्शन फॉर्म भरण्यासाठी ज्या बऱ्याच मुलांनी कमेंट केलं की मला हा ट्रेड लागला, तो मनापासून तर ट्रेड लागलेला आहे, जसं तुम्ही गायडन्स केलं, तर जनरली तीस जुलैपासून तुम्हाला ऑप्शन फॉर्म भरता येतील आणि तुम्ही ते व्यवस्थितरित्या भर भर भरा. आणि त्याच्या अगोदर तुम्ही जवळच्या I T आयला, मी परत म्हणेन की जवळच्या I T आयमध्ये जाऊन मेरिट लिस्ट जी हां सॉरी सिलेक्शन लिस्ट जी आहे, जी नावं लागलेली असतील त्या त्या ट्रेडवाईज ती सगळी बघायची आहे. पहिला मेरिट हाय मेरिट किती म्हणजे त्याचा किती पर्सेंटेज आहे, म्हणजे मेरिट नंबर किती आहे, आणि शेवटचा जो मेरिट नंबर आहे त्या ट्रेडमधला तो किती आहे बघायचा. म्हणजे आपल्या लक्षात येईल की आपला मेरिट नंबर त्यामध्ये बसतो का, म्हणजे पुढच्या राऊंडला आपल्याला मॅक्झिमम त्या ट्रेडमध्ये चान्स आहेत. तर अशा प्रकारे जर तुम्ही स्टडी थोडासा केला तर तुम्ही नक्कीच तुम्हाला ॲडमिशन मिळेल. आणि असे बरेच राऊंड होणार आहेत. पहिला राऊंड आहे, आता हा दुसरा राऊंड, त्यानंतर दुसरी प्रवेश फेरी, तिसरी प्रवेश फेरी आहे, चौथी पे प्रवेश फेरी आहे. नंतर नव्याने ऑनलाईन फॉर्म भरणे हे एक ऑगस्टपासून चालू होणार आहे. नंतर परत फेऱ्या म्हणजे राऊंड जे असणार आहेत हे पुढचे संस्थास्तरीय समुपदेशन फेऱ्या यासुद्धा म्हणजे साधारण एक पाचव्या राऊंडनंतर परत तुम्हाला सहा, सात, आठ साधारण राऊंड म्हणजे अजून प्लस तीन राऊंड असतातच, म्हणजे उरलेल्या जागा ज्या रिक्त राहतात त्यांच्यासाठी ऑफलाईन ऑफलाईन म्हणण्यापेक्षा पुढची राऊंड होणार आहेत. त्यामुळे नाराज व्हायचं नाही, शेवटपर्यंत ॲडमिशन मिळेपर्यंत थोडंसं दटून राहा. आणि सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ज्यांना ॲडमिशन मिळालं त्यांनी तीस तारीखपासून तीन ऑगस्टपर्यंत, यावेळी कोणतीही मुदत वाढली जाणार नाही असं म्हटलेलं आहे, त्यामुळे तीसपासून तीन ऑगस्टपर्यंत ॲडमिशन पूर्ण करायचं आहे तुमचं. सगळे डॉक्युमेंट्स घेऊन, डॉक्युमेंट्स काय लागतील त्याचा व्हिडिओ आत्ताच अपलोड केलेला आहे, तोसुद्धा बघून घ्या, म्हणजे तुम्हाला वेळ त्या ठिकाणी फुकट जाणार नाही. ॲडमिशन ज्या ज्यावेळी जाणार त्यावेळी वेळ खूप महत्त्वाची असते आणि साधारण दहा ते पाच या वेळेत साधारण तुम्हाला ॲडमिशनची प्रोसेस पूर्ण करायची आहे. म्हणजेच पाच वाजताच जाऊ नका, कारण त्या ठिकाणी इतर प्रोसेसला बरोबर साधारण एक दोन अडीच तास लागतात. त्यामुळे ॲडमिशन सगळ्यांनी घ्या आणि तुमचं करिअरची सुरुवात ब्राईट करा. Thank you, thank you much आणि बेस्ट ऑफ लक.